डोकं फिरलं या बयाचं डोकं फिरलं या, हाताला धरलं या मनीच लगीन ठरलं या, हाताला धरलं या न म्हणते लगीन ठरलं या. ला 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 ला. कोण आलं?
आत येऊ?
कोण कोण?
मी माझे वडील तुमच्या का कामाला होते ना,
हा हा हा, रामू काकांचा.
त्यांचा मुलगा आहे. हा हा.
या ना या ना या ना. अहो आज तुम्ही आले?
हा, माझं नाव आहे ना वाळ्या आहे. म्हणजे माझं नाव खरं वाळीबा आहे, पण मला वाळ्याच म्हणते.
हा सर. हा बर.
मलाच माझ्या वडिलांनी पाठवलं.
हा का?
हो, ते थोडे आजारी झाले.
हा का, वडील आजारी झाले का?
हा हा.
बर बर.
मग मला तुमच्या घराचा पत्ता दिलता, मग मी आलो या इडून विचारित.
हा हा, तेच मी म्हटले रामू काका अजून का बरं आले नाही अ, कपडे न्यायला, कपडे द्यायला. अं, बरं झालं बरं झालं.
कपडेच घेऊन आलोय.
अ, झाले का धुवून कपडे?
हो जा, ओके सगळे.
अं, बरं बरं, द्या मग ते कपडे.
हा घ्या.
आता हे ना ठेवून देते आणि जाताना दुसरे कपडे घेऊन जा मग. हा अं, पण राहू दे आता इथं घडीभर.
हो चालेल ना मालकीन बाई. हो राहू द्या.
अं, बस ना.
हा हा आलो.
अं, म्हणजे असं अरे तुरे केलं चालेल ना तुला?
हो चालेल ना.
हा अं, बरं वाळ्या, अं, आता रामू अं, रामू काका आजारी आहे का मग?
हा हा ना, ते जास्तच आजारी झाले, त्यांना कावीळ झाली.
काय झालं त्यांना? अरे बापरे.
हा.
बरं पण मग तू काम करत जाशील ना रोजचे हे?
हो मालकीन बाई, तुम्ही जे सांगशाल ते काम सक्सेस.
कारण कसं माझ्या रोजच्या साड्या वगैरे असतात ना, लॉन्ड्रीला न्यावं लागतात. हा
हो हो करणार करणार.
बर बर बरं, मग मध्ये येतो का? थोडं काम आहे.
मध्ये
हा
चला
चल वाळ्या, चल ना.
ना. हा आला आला.
अं, बस ना इथं.
बसू का?
हा बस बस. अं, तुझ्याशी असं बोलायचं होतं,
हा बोला ना मालकीन बाई.
तू इतका तरणा ताठा आहे हे मला कधी रामू काकांनी सांगितलं नाही का माझा एक तरणा बाण मुलगा आहे म्हणून.
हा नसल बोलले, मी त्यांचा मोठा मुलगा.
हा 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 का?
हो.
अं, बरं ठीक आहे, तू आला तर चांगलीच गोष्ट झाली.
हा
अं, तुला मालिश करता येते का हातापायांची?
हो करील ना, करील करील.
हा येते का?
हो.
आता तुम्ही म्हणलं ते काम करीतोय मी.
अं, हा नाही, आता कसं आहे माहिती का, तू धोबी अं, कपडे धुवायला नेतो, धुवून आणतो नाही का?
हो. हा.
पण म्हटलं मालिश कशी येत असेल बा तुला, पण आता तू म्हणतोय मला येते तर चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. मग असं काम कर, मी तुला पैसे देते, अं, माझ्या हातापायांची मालिश करून द्या.
बर. हो करतो करतो.
अं, बरं बरं चालेल चालेल. मग देतो का लगेच करून?
लगेच ना.
चालेल ठीक आहे मग.
वा माग वा अशा.
मग तुला वाळ्या म्हणलं चालेल ना?
हो चालेल ना मालकीन बाई.
बरं बरं.
मग पर कुणावर दुखत तुमच्या हात पाय?
हां, आता सगळेच हातपाय दुखत्या, तर तू छान असं दाबून वगैरे दे, अं, मालिश करा.
हा हा. हो. बरं देऊ का मग पाय दाबून?
हा दे ना दे ना.
का बाई इडो बस का
हा अं, नाही अजून वरती थोडं.
वरती?
हा
इडो
अं, नाही थोडं अजून वरती दुखतंय ना.
पा.
अं, हा इकडचा.
हा घेतो ना आता.
हा हा.
आता म्हणजे थांबले असतील थोडेसे ना,
आता लगेच कसे थांबणार?
पण मग थोडस बरं वाटलं का बा?
अजून थोडं वरती घे ना हात.
हो हो.
अं, दुखत्या रे वाळ्या खूप पाय.
का
आता दाबून झालं, आता मालिश कर ना थोडी पायांची.
बर बर करतो ना.
करतो ना? तुला पैसे देते ना मी.
हो करतो ना.
पैशाची गरज आहे ना?
हो गरज आहे म्हणून तर तुमच्या पोत आलो.
हो बरं बरं.
बरं वाटतं का हो बाई?
हा हो, अं, खूप छान मालिश करतो तू. बापरे बाप, तुझे हात असे आहे ना का मला असं झाले आता नुसतं मऊ मऊ कापूसच तुझे हात म्हणजे.
हं.
अं, वाळ्या ऐक ना, माझं इथं पण दुखतंय रे.
हं? हं? तिथं दुखत?
हा
बरं मग आता हे बास का मग इड?
हा बस बस.
पाहू असं सारखा.
असं करू का? बरं बरं.
हम्म. कुठं कुठं म्हणले?
हे सांधे ना हाताचे खूप दुखते रे वाळ्या असे.
हम्म, हा. इड आशेवा.
हा आ अरे काय जादू आहे रे तुझ्या हातामध्ये.
हम्म?
अरे तिकडे खाली नको जाऊ, वरती आहे वरती.
वरच बा.
वाळ्या
अ
तुझी पण इच्छा होती ना.
ओ झाली बर का.
हा
मला आहे ना लय कस तरी हो राहिलं.
मग
आता मला पैसे द्या ना.
हा पैसे देते.
हो हो
कसं वाटलं तुला?
हो लय भारी.
तुला एक सांगू का वाळ्या,
हं?
ह्या अशा प्रसंग झाले ना, माझा तुझ्यावर इतका जीव बसलाय ना, आता मी तुला कधीच सोडू नाही शकत वाळ्या.
हम्म. हा बर का, मी सुद्धा तुम्हाला सोडू शकत नाही.
माझा आहे ना जीव तुझ्यात गुंतलाय रे.
माझा तर नुसता गार गारा फिरतो जीव.
काय? हा हा तू मला सोडून नाही जाणार वाळ्या.
हम्म.
हं
ये उगेच म्हातारा आजारी म्हणून चाललो.
वडिलांना नको पाठवीत जाऊ कामावर, तूच येत जाय. कपडे न्यायला तू येत जाय.
मीच येणार आता इडून पुढं. माझा सुद्धा जीव तुमच्यात टाकला.
हा ना,
हो.
नाही जाणार ना दुसरीकडं मला सोडून?
नाही जाणार.
नक्की मला वचन दे.
हो नक्की. हो दिलं. हे वाळ्याचं वचन आहे.
बघ बघ बरं, मी तुझ्याशिवाय राहू नाही शकत.
हो
आणि जर तू मला सोडलं ना माझं काय होईल सांगता नाही तू.
चालेल चालेल.
कपडे घेऊन आला काय? तुझे वडील आजारी झाले काय? तू माझ्या जवळ आला काय? माझ्या पायांची मालिश केली काय? आणि माझ्या प्रेमात अडकला काय? कसं कसं घडत गेलं मला कळालंच नाही वाळ्या. माझा इतका जीव तुझ्यात अडकलाय ना, आता मी तुझ्याशिवाय दुसरं कोणालाच पाहू नाही शकत.
माझा अटकला हो तुमच्यात. मला तर असं झालं, कसं काय असं झालं आपल्या.
आता तू घ आता तू घरी गेला ना तरी माझे डोळे असे पाखरासारखे असे पाहतील, इकडं पाहतील, इकडं पाहतील, माझा वाळ्या कधी येईल, तुझी वाट बघत राहील मी आता.
हं. मी फोन करील घरी गेले.
पण येशील ना तू कपडे न्यायला उद्या?
लगेच उद्या येतो.
तुला करमल का माझ्याशिवाय?
आता नाही करमणार लागत, बायको आहे ना हो घरी.
हा.
हम्म.
बरं ये सांगू नको बरं का कोणाला काही.
छा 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 ये नाही.
हं.
द्या ना मला तेवढी.
हा, तू पैशाची चिंता बिलकुल करू नको वाळ्या.
बर बर.
वाळ्या,
हं.
तर हे दहा आणि हे दहा, वीस हजार हे एवढे मला ठेवते आणि उद्याकडे आहे ना परत देईल मी तुला पैसे.
हं.
बँकेत खूप सारा पैसा पडेल आहे, मी बँकेतून काढून आणेन आणि तुला देईल मी.
चालेल.
हा.
हा.
चालेल, ये मग.
जाऊ का मग?
हा.
काळजी घ्या.
हो हो.
उद्या पोत मी येतोय.
हं. वाळ्या, ये ना, इतका उशीर केला तू आज.
हं. आलो. हा, थोडी गाडी लेट झाली.
हा का?
हं, गाडी लेट झाली.
धुतले कपडे?
हो, धुतले.
अ, वाळ्या, आज असा चेहरा का उतरला तुझा?
हं? मध्ये गेलो का तुम्हाला सगळं सांगतो मी.
बर बर ठीक आहे, चाल मधी.
हो, चला.
वाळ्या, ये ना, ये ना इकडून बैस ना.
हं? आलो आलो. हा हा, आलो.
अरे तू आज असं का करतोय? रोज तर एवढा फ्रेश राहतो आणि आज असं डोक्याला हात लावून बसला तू. काय टेन्शन मध्ये वाळ्या, मला सांग. हा?
मी जर सांगितलं ना तुम्हाला लगेच धक्का बसल.
हा? अरे बापरे, असं काय झालं धक्का बसायसारखं?
नाही, अवघड आहे, नका.
वडिलांची तब्येत बरी आहे ना?
नाही, बरे वडील बरे.
मला वाटलं काही गेले बिले.
वडील आहे हो, टणटणीत झाले.
हा का?
मालकीन बाई, मी ना हा वाळ्या, मी आज पण तुमच्या घरी नाही येऊ शकत.
हा. हा.
काय का बरं?
नाही येऊ शकत. ओळखून घ्या काही गोष्ट.
ओळखून घ्या म्हणजे काय ओळखून घ्यायचं?
हम्म.
वाळ्या काय बोलतोय तू? वाळ्या मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. का नाही येणार? तुला कोणी काय बोललं का मला सांग त्याचं नाव, मी बघते त्याच्याकडं.
बोललं कोणी नाही मालकीनबाई, नका. काय होतं माहितीये का, परपंचाची दूरधानी होऊन जाईल.
परपंचाची धूळधाणी कोणाच्या?
हा माझ्या.
का बरं असं झालं काय?
अहो का मालकीनबाई, आपण फोनवर बोलत होतो का?
हा हा काय
हा काल ते फोन आपण दोघं बोलत असताना मा बायकून ऐकलं.
काय?
हो मला म्हण तुम्ही जर तिकडे गेले तर मी तुमचे हे पोरही सांभाळा आणि मी निघून जाईल म्हण.
हा अरे बापरे,
त्याच्यामुळं मी लय नाराज आहो. माझा तर इतका जीव असा झाला, तळमळ करतो तुमच्याबद्दल. हे नाही इलाज मला.
म्हणजे तुझ्या बायकोला आपलं कळालं सगळं?
संशय आला.
सगळं पितळ उघडं पडलं.
हो
म्हणजे तू आता माझ्याशी बोलणार नाही वाळ्या?
नाही नाही माझ्यानं नाही. बायको जर निघून गेली तर माझे पोर आहे ना उन्हात पडतील, कोण सांभाळेल त्यांना?
हा वाळ्या, अरे तू तुझा विचार करतोय पण माझा विचार कर ना.
हं?
मी तुझ्याशिवाय थोडी सुद्धा नाही राहू शकत.
नाही नाही मला आहे ना तुम्ही सोडा, धरू नका. नाही नाही मी चाललो.
वाळ्या अरे तू होता काय झाला काय?
नाही.
एवढ्या थोड्या दिवसात तू माझी संगत सोडतोय.
या बा झाले असेल माझी चुकी तर ओळखून घ्या, पदरात घ्या मला, पण माझ्यानं नाही आता मी.
अरे तू मला एवढी साथ दिली वाळ्या, एवढा प्रेमाने माझ्याशी वागला, मला शरीर सुख दिलं ना, आता तू आज अर्ध्या मानी सोडून जातोय तर मला खूप धक्का बसतो वाळ्या.
अहो मालकीनबाई, मग सातीनच माती खाली, पण नाही टिकलं ते प्रेम, नाही टिकलं. नका नका मी चाललो.
वाळ्या मी तुला जाऊन नाही देणार वाळ्या.
नाही ऐका मालकीनबाई,
वाळ्या ऐक ना,
लुंगी सुटल.
अरे ऐक ना, तुझी लुंगी सुटू दे, तुला अशा हजार लुंग्या घेऊन देईल मी, माझ्याकडे तेवढे पैसे आहे, पण मी तुला नाही सोडणार वाळ्या.
नका. नाही हाये
तुला पण काही वाटत नाही का रे?
मालकीनबाई.
अरे तू माझ्या काळजाचा तुकडा आहे, तू मला असं एकदम एखाद्या घाव घातल्यासारखं केलंय तू मला आणि टाकून चाललाय, तुला लाज नाही वाटत वाळ्या?
हो तुम्ही मस्त काळजाचा तुकडा आहे, पण माझे ते एवढे एवढे तुकडे उन्हात पडतील, भीक मागत येतील, म्हणशील मा पप्पाना काय केलं. नका नका जाऊ द्या, चुकलं, सॉरी, मी चाललो नाही.
वाळ्या नाही नाही वाळ्या, मी तुला सोडणार नाही वाळ्या.
सोडा मला.
वाळ्या माझा जीव तुझ्यात अडकलाय, मी तुला कधी सोडणार नाही, कधी सोडणार नाही मी तुला.
अहो माझा मसा दाखला.
माझा वाळ्या आहे, माझ्या काळजाचा तू तुकडा आहे. अरे मी तुला सोडीन कधीच नाही.
इड बसा, इड. मालकीन बाई, काय काय झालं काय?
वाळ्या, माझा वाळ्या आहे तू, मी तुला कधी सोडणार नाही.
हो, तुम्हाला दवाखान्यात नेऊ का? अरे मालकीन बाईच्या डोक्यावर परिणाम झाला काय नो? तिनं माव खूप प्रेम केलं. अरे अरे झालाय असेल बर का.
वाळ्या, वाळ्या, मी तुला सोडणार नाही.
हं? मालकीन बाई, तुम्हाला मी दवाखान्यात घेऊन जातो, चला चला.
दवाखान्यात मला काय झालंय? मी तर चांगली आहे, माझा वाळ्या माझ्या सोबत आहे.
ऐका ऐका, मी तुम्हाला ती राहू द्या लुंगी.
वाळ्या, वाळ्या आलेलं आहे.
अहो बाई, तुमच्या डोक्यावर
हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, मी चांगली आहे ना माझ्यासोबत. तू लग्न करशील ना माझ्याशी?
अहो मी हो ऐका ऐका, मी काय म्हणतो
माझ्याशी लग्न करशील? वाळ्याचं माझं लगीन होईल, मग आम्ही संसार थाटू, मस्त मजेने राहू. वाळ्या, मला सोडून नाही जाणार ना तू? वाळ्या, मला सोडून जाशील तू? हा, नाही जाणार?
मालकीन बाई दोन मिनिट चला.
नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण, नाही जाणार.
नाही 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 नाही, माझ्या दवाखान्यात जा, चला.
मी कशी दिसते वाळ्या? मी कशी दिसते?
हा छान छान.
छान दिसते. तुला आवडते ना
हम्म नक्की मालकीन बाईच्या डोक्यावर परिणाम झाला.
वाळ्या?
वाळ्या ते वाळ्यावर तेवढं तिनं प्रेम केलं. वाळ्या एकाएकी नाही म्हणल्यामुळं मालकीन बाईला ते डोक्यात ख्याक आलं. गेलाय ना एवढे दिवस आपण मालकीन बाई संग काढले, पण मालकीन बाईला मी पहिला दवाखान्यात नेतो, तिला नीट करतो आणि मग तिच्या घरी आणून सोडितो आणि मग महामार्गाला जातो.
वाळ्या, माझ्याशी बोल ना. वाळ्या बघ ना, तू आला नवीन तेव्हा आपण कसं प्रेम करीत होतो.
हा हो लय छान.
हा, मला तू कसं आवळून धरलं, मला तू असा करीत होता, असा करीत होता आणि किती छान मला मस्त वाटत होत.
हम्म चला. हो मालकीन बाई ऐका, आपल्याला या इकडे जायचंय, चला चला.
नको, मी नाही येणार.
मी आहे ना जोडी.
तू आहे?
मग
मला कुठून येतो तुझ्या बायकोकडं?
नाही नाही,
नको रे बाबा, मला भीती वाटते तिची.
आपल्याला मोठ्या गाडी पै जायचंय, चला.
गाडी कशी?
हा तुमच्या मोठ्या गाडीत
तू तू माझे कपडे धुवून आणशील ना?
मी आहे ना.
हा, माझ्या सोबत राहशील ना काय?
हा मी तुला सोडणार नाही वाळे.
हा ना?
हा चला का मालकीन बाई, तुम्ही आजारी नाही, काहीच नाही.
हा हा हा
तुम्हाला आहे ना आज हा वाळ्या मोठ्या चांगल्या हॉटेलात जेवाय नेणार.
हा हा
हो ऐका, मी माझ्या बायकोला सोडून देईल पण तुमच्या सोबतच राहील, असा वाळ्या ये वचन आहे.
हा हा वाळ्या, मला तू तेव्हा वचन दिलं होतं ना, आता पण दिलं ना?
हम्म हम्म दिला.
वाळ्या, माझं वचन मोडणार नाही ना तू?
काय करू, तिच्या डोक्यावर परिणाम झाला, तिची समजूत आता घालायच लागल वाळ्या. अशा अवस्थेत तर मी तर टाकू शकत नाही. मला शरीर दिलंय त्याच्यामुळं मी टाकू शकत नाही. काय अरे आत्मा आहे दोघांचा आहे, तो एकत्र होऊन खेळलाय खेळलाय.
चल, आपल्याला हॉटेलला जायचं. हो, चल.
वाळ्या, माझ्या सोबत राह हा?
हा मग.
मी तुला घास घालीला वाळ्या.
हो, मी तुला गाडी लाव. चल चल.